नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी या राशींचे नशीब फळफळणार, गजकेसरी राजयोगाने मिळणार बक्कळ पैसा अन सुख. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी तुम्ही कोणत्याही शुभ वेळेची वाट न पाहता कोणतेही काम करून यश मिळवू शकता. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते, तसेच सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी येत आहे. या दिवशी अनेक शुभ राजयोग निर्माण होत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला गजकेसरी लक्ष्मीनारायण योग ते मालव्य राजयोग, चतुर्ग्रही राजयोग तयार होत आहेत. या शुभ योगांच्या निर्मितीमुळे काही राशींच्या लोकांना लाभ होतील. या राशींवर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहू शकतो, ज्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. तर जाणून घ्या या भाग्यवान राशींबद्दल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी शनी, बुध, शुक्र आणि राहू मीन राशीत असतील. त्यामुळे चतुर्ग्रही योगासह मालव्य लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे. यासह चंद्र वृषभ राशीत गुरुबरोबर विराजमान असेल, त्यामुळे गजकेसरी राजयोग देखील तयार होत आहे. यासह या दिवशी रवी आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील तयार होत आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप खास असू शकतो. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळवता येऊ शकते. आयुष्यात बराच काळापासून सुरू असलेल्या समस्या आता संपू शकतात. नोकरदारांच्या कामाचे कौतुक होऊ शकते. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर काही मोठी जबाबदारी सोपवू शकतात. बेरोजगारांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. वाहन आणि मालमत्ता खरेदीची शक्यता आहे. जर तुम्ही कोणतीही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर या काळात ते करणे फायदेशीर ठरू शकते. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा योग्य वेळ असू शकतो. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फलदायी ठरू शकतो. या काळात मीन राशीच्या लोकांना नोकरीत भरपूर फायदा होऊ शकतो. नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. यासह बराच काळ अडकलेले पैसे परत मिळू शकतात. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना फायदा होऊ शकतो. यासह तुमची नेतृत्व क्षमता वाढेल, ज्यामुळे तुमच्यावर काही मोठी जबाबदारी सोपवण्यात येऊ शकते. कुटुंबासह तुमचा वेळ चांगला जाईल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी सुख आणि आनंद येईल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्हाला मोठी ऑर्डर मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांनाही बरेच फायदे मिळू शकतात. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या ऑफर्स मिळू शकतात. यासह आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. आर्थिक संकटातून मुक्तता मिळू शकते. तसेच तुमचे तुमच्या वडिलांशी असलेले नाते सुधारेल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.